नमस्कार मंडळी, आज आपण सांगोला तालुक्यातील डोंगरगाव या गावी आलेलो आहे. इथे एक जागृत देवस्थान म्हसोबा मंदिर आणि एक प्रसिद्ध असं हे मंदिर पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. आणि हे समोरच जे आपल्याला दिसत आहे ते मिरज पंढरपूर रेल्वे लाईन. चला तर आपण जाऊया आता मंदिराकडे, मंदिर पाहण्यासाठी, देवाचं दर्शन घेण्यासाठी.
नमस्कार मंडळी, आज आपण म्हसोबा देवस्थान डोंगरगाव येथे आलेलो आहे. आपण आता मंदिरात प्रवेश करत आहे. म्हसोबा देवस्थान मंदिर डोंगरगाव अतिशय सुंदर आणि भक्तांचे संरक्षण करणारे हे म्हसोबा हे आपण पाहत आहे. म्हसोबा देवस्थान समोरच हा गजराज आहेत आणि आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. अतिशय सुंदर आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहे. अशा पद्धतीनं आपल्याला म्हसोबा देवस्थान म्हसोबाचं दर्शन होत आहे. अतिशय सुंदर आणि असं हे जागृत देवस्थान, खरोखरच भक्ताच्या हाकेला धावून येणारे हे म्हसोबा आपण पाहत आहे. अतिशय सुंदर आणि देखणं असं रूप, भक्तांच्या हाकेला धावून येणारे आणि भक्तांचे समस्या सोडवणारे, नवसाला पावणारा असा हा म्हसोबा आपण पाहत आहे. डोंगरगावचा म्हसोबा. चला तर आपण आता बाहेरून जाऊया. मंदिराला एक प्रदक्षिणा घालू. अतिशय सुंदर असं हे मंदिर.
बांधकाम पूर्ण दगडामध्ये आहे. अतिशय सुंदर असं हे बांधकाम आपण पाहत आहे. हे मंदिराला आपण अशी एक प्रदक्षिणा घातलेली आहे आणि.